सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरव्यवहारावर चौकशी व भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली येथील नोकर भरती प्रक्रिया पारदर्शक आणि निपक्षपातीपणे पार पडावी यासाठी IBPS तसेच TCS या राष्ट्रीय स्तरावरील नामांकित संस्थांमार्फत भरती परीक्षा घेण्यात यावी, अशी मागणी आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. साधारणपणे एका लिपिक उमेदवारासाठी 20 ते 25 लाख व शिपाई उमेदवारासाठी 12 ते 15 लाख रुपये दर असल्याची चर्चा सुरू आहे. यापूर्वी सन 2011मध्ये केलेल्या नोकर भरतीमध्ये प्रचंड गैरव्यवहार केलेला असून त्याबाबतची चौकशी पूर्ण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत होऊ घातलेली नोकर भरतीमध्ये पात्र व योग्य उमेदवार येणे आवश्यक आहे. त्यासाठी बँकेकडील भरती प्रक्रिया ही निपक्षपातीपणे व्हावी व बँकेच्या संचालकांच्या शिफारशीनुसार होऊ नये यासाठी सहकार खात्याच्या पॅनलवरील IBPS व TCS या बँक दोन्हीपैकी एका कंपनीमार्फतच घेतली जावी की जेणेकरून बँकेमध्ये पात्र उमेदवारांची निपक्षपातीपणे भरती होईल. तसेच बँकेतील अपहार व गैरव्यवहारांच्या संदर्भात कलम 88 अंतर्गत सखोल चौकशी करण्यात यावी. यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त सहकार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची पूर्णवेळ चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. या मागणीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कार्यवाहीचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.